नवीन विडी घरकुल येथील अमन चौक या परिसरात झालेल्या solapur ते विजापूर बायपास रोडमुळे नवीन विडी घरकुलमधील नागरिकांना खूप त्रास होत आहे. येणाऱ्या भरधाव गाड्यामुळे शाळकरी मुले व विडी कामगार बायकांचा जीव धोक्यात आलाय.
मी रफी मराठी प्रहार संघटनेचा कार्यकर्ता आहे. मी नवीन विडी घरकुल विभागात रहिवासी आहे आणि तरी या जो रस्ता आहे बनवलेला आहे, काही ठेकेदारांनी ना इथं स्पीड ब्रेकर केलेला आहे ना काय कशाची सुविधा नाही केलेली आहे आणि इथं वारंवार ॲक्सिडेंट होतात. आणि जड वाहतूक जी आहे तुम्ही पाहायला बघाल, तुम्हाला थोडं व्हिडिओमध्ये बघायला मिळेल तुम्हाला की ह्याची जे स्पीड आहे गाड्यांची कमीत कमी 100च्या 80च्या स्पीडने धावतात गाड्या आणि इथून आरपार जे आहे ब्रेकर नाही काय नाही. आणि ह्याच्या पाठीमागं तुम्ही बघू शकता एक बोर्ड लावलेला आहे, ते विडी घरकुलसाठी लावलेला आहे आणि त्यामध्ये एक होडकी म्हणून त्यात एक बोर्ड लावलेला आहे आणि त्याचा तीर इकडं घातलेला आहे. पण रात्री जे ज्या लोकांना माहीत नाही आहे त्या लोक मग रात्रीच्या दोन वेळा 2च्या नंतर 3च्या नंतर ते लोक काय करतात, वर जातात. मग ह्याचं करायचं काय, ह्यांचं सगळं चुकीचं नियमापासून लोकांना खूप त्रास होतो आहे. हे बघा पाठीमागून जड वाहनं येतात आणि हे लोक आता हे शिस्तीने जात नाहीत का नाही. हे सगळं रहिवासी एरिया आहे हा चौक अमन चौक आणि इथं स्पीड ब्रेकर गरजेचं आहे आणि इथं स्पीड ब्रेकर व्हावं अशी आमची मागणी आहे. रोज ॲक्सिडेंट देखता मुलांना.
इथं आमची रोडावर कॅन्टीन आहे, इथं स्पीड ब्रेक व्हायला पाहिजे. इथं कसं आहे, लई गाड्या जोराने जात असते तिथं, तर शाळेचे मुलं पण जाते तिथे, तर जुन्याच्या गाड्या जोराने येतात.
बच्चे आते जाते रहते हैं, क्या भी सिग्नल नहीं तो स्पीड ब्रेक बनाना, नहीं तो पुलिस तो धरना ट्रैफिक का को बहुत एक्सीडेंट हो रही है. छोटे छोटे बच्चों का साला है उधर साला जाते आते हैं, क्या भी पुलिस नहीं कौन नहीं क्या भी नहीं, कैंटीन है, दुकान आई, छोटे छोटे बच्चे फिरते बीड़िया देने जाते हैं लोग का, बहुत एक्सीडेंट बहुत हो रहे हैं. जरा क्या भी करो, जरा ये करो घरकुल को कौन केरीज नहीं कर रहे हैं, जरा क्या व्यवस्था करो जरा, हमारे क्या है बोलने का.
आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.